या कंडिशनमध्ये जर तुमची सोयाबीन पीक असेल, म्हणजे बऱ्यापैकी 80-90% फुलाचं रूपांतर शेंगामध्ये झालेलं असेल, सध्या वाद्या लागायला तिथं सुरुवात झालेली असेल, तर अशा टायमाला जबरदस्त फवारणी, शेवटची फवारणी तुम्हाला तुमच्या सोयाबीन पिकामध्ये करायची आहे. 3 ते 4 दाण्याच्या ज्या काही शेंगा आहेत तर त्या शेंगा बनण्यासाठी, त्याच्यासोबतच दाण्याचा आकार, वजन वाढण्यासाठी, सोयाबीनच्या दाण्याची शायनिंग वाढण्यासाठी ही शेवटची फवारणी तुमच्यासाठी खूप मोलाची ठरणार आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जैविक पोटॅशचा वापर करायचा आहे. रायडोफाइट्स पासून जो काही जैविक पोटॅश काढलेला आहे तर त्याचा आपल्याला फवारणीमध्ये वापर करायचा आहे. तर हा रायडोफाइट्स युक्त जैविक पोटॅश जो आहे तर तो आपल्याला के सर्ज या नावाच्या औषधामध्ये पाहायला मिळतो. मित्रांनो, पोटॅशचा सगळ्यात सर्वोत्तम जो काही स्रोत आहे तर तो हा के सर्ज आहे. फक्त 5 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी आपल्याला के सर्जचा शेवटच्या फवारणीमध्ये वापर करायचा आहे. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या सोयाबीन पिकामध्ये सध्या शेंग पोखरणारी अळी, पान खाणाऱ्या अळीचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव असेल तर अशा टायमाला आपल्याला पोकलँड 25 मिली वापरायचं. जर पोकलँड नाही भेटलं तर तुम्ही कोरॅजन वगैरे यांसारख्या अळीनाशकाचा सुद्धा या फवारणीमध्ये वापर करू शकता. सध्याच्या काळामध्ये पाऊस तुमच्या तिकडे जास्त झालेला आहे, पाणी साठून राहिलेलं आहे, अशा टायमाला चारकोल रॉटचा जर प्रॉब्लेम येत असेल तर एखादा चांगलं बुरशीनाशक ज्याच्यामध्ये तुम्ही हारू या बुरशीनाशकाचा वापर करू शकता 30 ते 40 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. मित्रांनो, के सर्ज, अळीनाशक आणि एक चांगलं बुरशीनाशक आणि याच्यासोबत silicon based sticker Blaze super आपल्याला 5 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी वापरायचे. मित्रांनो, याचा जबरदस्त फायदा तुमचे शेंगा चांगल्या भरण्यासाठी, दाण्याचा आकार वाढण्यासाठी, दाण्याची शायनिंग वाढीसाठी आपल्या सोयाबीन पिकामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.